तर दुसरीकडे हर्षवर्धन पाटील सुद्धा पत्रकार परिषद घेत आहेत. 1 नोव्हेंबरपासून साखर कारखान्यांची धुराडी पेटणार असं त्यांचं म्हणणं आहे. यंदा 640 लाख मेट्रिक टनाचा गाळपाचं उद्दिष्ट आहे. हर्षवर्धन पाटलांनी पुण्यात ही माहिती दिलेली आहे. दुष्काळानं 20% कमी गाळप होण्याची शक्यता आहे असंही हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलेलं आहे. थेट तिथेच जाऊयात.
आणि मग योग्य वेळी त्याच्यातली जी काय वस्तू तिथे आहे ती आम्ही लोकांच्या समोर मांडू.
त्यांनी जमिनीच्या भावाचाच मुख्य मुद्दा मांडलेला आहे की त्या त्या कारखान्यांकडे मोठ्या प्रमाणावर जमिनी आहे आणि त्यांनी पुढचं आंदोलन असं सांगितलेलं आहे की समजा सरकारने ऐकलं नाही आमचं तर आम्ही सभासद शेतकऱ्यांना सांगू की जमिनीचा ताबा सोडू नका.
हां,
मुळात जी जमीन कारखान्यांना दिलेली आहे त्याचा ताबा सोडू नका.
नाही नाही, असं आहे
तर त्याच्यावर सरकार म्हणून तुम्ही काही करणार का?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जर आमच्याकडे ते सगळे डॉक्युमेंट दिले, यापूर्वी पण काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत, त्याची आम्ही चौकशी लावलेली आहे. हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की एखाद्या कारखान्याचं टेंडर काढताना त्या जमिनीचं व्हॅल्युएशन केलं जातं, प्लांट अँड मशिनरीचं व्हॅल्युएशन केलं जातं. आता राज्य सहकारी बँकेमध्ये 2 वर्ष झालं प्रशासक आहेत, त्यांनी वर्तमानपत्रामधून ॲसेट मॅनेजमेंट कंपनी नेमण्याकरता म्हणून त्यांनी टेंडर काढलं. 4 कंपन्या त्यांनी शॉर्टलिस्ट केल्या की जे ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचं काम करतात. आता ती ॲसेट मॅनेजमेंट कंपनी ज्यावेळेस एखादी बँक नेमती त्यावेळेस ती ॲसेट मॅनेजमेंट कंपनी जमिनीचं व्हॅल्युएशन काढती, प्लांट अँड मशिनरीचं व्हॅल्युएशन काढती, त्याचं साधारणतः तिथलं मार्केट प्राईस काय आहे ते काढती आणि त्या सगळ्या किमती ह्या टेंडर नोटीसमध्ये घातल्या जातात. ही जनरल प्रोसिजर आहे. आता जर ही प्रोसिजर कोणी फॉलो केली नसेल किंवा ह्या प्रोसिजरमध्ये कोणी काय बदल केला असेल तर जरूर त्याच्या संदर्भातली चौकशी केली जाईल.
आता आपण सांगितलं की या झालेल्या विक्री व्यवहाराशी सरकारचा काही इन्व्हॉल्व नव्हतं, टोटल तो कारखाना बँकेच्या ताब्यात आहे. असं असताना गव्हर्नमेंट आता यापुढच्या कारखान्याची विक्री कुठल्याही थांबवू शकेल? कारण अशी माहिती अशी होती की MSC bank आता काय गव्हर्नमेंटचा हा आदेश कितपत पाळेल अशा स्वरूपात एक मूड होता त्यांचा.
नाही, असं नाही आहे ते. त्याचं कारण असं आहे की जरी बँकेला कारखाना विकायचा जरी सरफेसीप्रमाणे जरी अधिकार असला तरी त्या कर्जाला राज्य सरकारची अनकंडिशनल गव्हर्नमेंट डिफॉल्ट गॅरंटी आहे. याचा अर्थ असा आहे की अनकंडिशनल गव्हर्नमेंट डिफॉल्ट गॅरंटी म्हणजे ती रक्कम उद्या जर त्या कर्जापैकी जर कमी पडली तर तेवढी रक्कम सरकारला बँकेला भरावं लागेल सांगतो. आणि सरकारला पैसे भरणं म्हणजे हे पब्लिककडून आपण कर रूपानं जे आपण पैसे जमा करतो त्यातलं ते पैसे द्यावे लागतील. आतापर्यंत तरी म्हणजे मी सहकार मंत्री आहे तोपर्यंत तरी कुठलीही गव्हर्नमेंट गॅरंटी रिवोक आम्ही होऊ दिलेली नाही, नंबर 1. नंबर 2, आता या बाबतीमध्ये जर अशा पद्धतीनं जर समजा कुठली तक्रारी आता मध्यंतरी आमच्याकडं तुम्ही म्हणला की सरकार फक्त ह्यांच्यासाठी वाट बघतंय का, तासगावची तक्रार परवा आमच्याकडे आली. आम्ही लॉ डिपार्टमेंटला ओपिनियन मागितलं. लॉ डिपार्टमेंटने आम्हाला सांगितलं की ही सिस्टीम झालेली बरोबर नाही. परवाच लॉ डिपार्टमेंटकडून आमच्याकडे अभिप्राय आला. त्यामुळे सरकार किंवा खातं त्याच्यामध्ये जरूर कारवाई करणारच, जे नियमाप्रमाणे असेल, जे चुकीचं झालं असेल ते तर ऑन रेकॉर्ड.
20% गाळप कमी होणार, 640 लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट यंदा आहे असं हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलंय. या बातमीपत्रामध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.